जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालवीसी हात धरुनिया. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगानुसार माझ्या आयुष्यात प्रकाश टाकणाऱ्या माझ्या सर्व गुरूंना माझा नमस्कार. तर उद्या आहे आषाढी पौर्णिमा. आषाढी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. नमस्कार मंडळी, मी सीमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक अत्यंत पवित्र, पूजनीय आणि प्रेरणादायी दिवसाविषयी जाणून घेणार आहोत, ती म्हणजे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा ही उद्याच आहे, 10 जुलै 2025, वार गुरुवार. म्हणजे गुरुवारच्या दिवशीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. हा दिवस म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि कृतज्ञतेचं मूर्तरूप. हा दिवस म्हणजे आपल्या आयुष्याला दिशा देणाऱ्या गुरूंना नमन करण्याचा क्षण. गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे तो अंधकार दूर करणारा. गुरु हा असा दीपस्तंभ असतो जो आपल्या अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो. आई वडील जन्म देतात, पण जीवन कसं जगायचं हे शिकवतो गुरु. जसे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्याचे मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु हा मानवरूपी व्यक्तीला संस्कारांनी आदर्श घडवतो. तर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा हे स्तोत्र आपण नेहमीच म्हणतो, पण त्यामागचा खरा अर्थ काय आहे? गुरु हा साक्षात ब्रह्माचं रूप असतो. त्याचं कार्य म्हणजे आपलं जीवन घडवणं. गुरुपौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमा. आषाढ महिन्यातील ही जी पौर्णिमा असते त्याला गुरुपौर्णिमा म्हणतात आणि तीच गुरुपौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमा. आजच्या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता, ज्यांनी वेद, पुराण, महाभारत यासारख्या महाकाव्याचा मानवजातीला दिली. त्यांच्या ज्ञान संपादनेमुळे आपण आजही शहाणपण शिकतो. त्यांनी वेदांचं वर्गीकरण, महाभारताचं लेखन आणि भगवद्गीतेचा संदेश दिला, म्हणून त्यांना आदिगुरु मानलं जातं. आज आपण जितकं ज्ञान घेतो त्यामागे कुठे ना कुठे वेदव्यासांचं योगदानच आहे. आपल्या आयुष्यातही असे बरेच गुरु असतात, शाळेतील शिक्षक, आई वडील, आपले आध्यात्मिक गुरु आणि जीवन शिकवणारे अनुभवही. कधी कधी एखादं पुस्तक, एक घटना किंवा एखादा शब्दही आपला गुरु बनतो, जो आपल्याला विचार करायला लावतो, स्वतःकडे पाहायला लावतो. आजच्या डिजिटल युगात जर आपल्याला मार्गदर्शन करणारा योग्य गुरु मिळाला तर जीवनात यश, शांती आणि समाधान निश्चित मिळतं. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या सर्व गुरूंना, शिक्षकांना, मार्गदर्शकांना मनपूर्वक नमस्कार करूया.
त्यांच्या शिकवणीतूनच आपण घडतो, त्यांच्या आशीर्वादामुळेच आपण उभे राहतो. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर उद्याच्या दिवशी जर प्रत्येकाला तर प्रत्येक गुरुचा आशीर्वाद घेणं शक्य नसतं, तर किमान आपण त्यांना स्मरणात आणून उद्याच्या दिवशी गुरुचरणी कृतज्ञता अर्पण करून ज्ञानाच्या वाटेवर प्रामाणिकपणे चालण्याची प्रतिज्ञा घेऊया. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरुसारखी प्रकाशमान व्यक्तिमत्व आपल्या आयुष्यात असावी हीच प्रार्थना. गुरुसारखी प्रकाशमान व्यक्तिमत्व आपल्या आयुष्यात असावी हीच प्रार्थना. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.